नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम सगळ्या शेतकरी मित्रांना. जय हरी, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण आलो आहे मोडनिंब गाय बाजारामध्ये, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथल्या <clears throat> बाजारात आहे. प्रत्येक वेळेस आपण व्यापाऱ्याच्या दावणीपासून सुरुवात करतो. बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या की शेतकऱ्यांच्या पण दाखवा, तर आपण आता शेतकऱ्यांच्या धावणार आहे. मागच्या बाजारात आपण विचारलं होतं की दुधाला दर वाढतोय, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा दर आहे. कुठं पस्तीस आहे, छत्तीस आहे, सदोतीस पण झाला आहे. तर आपल्या भागामध्ये दुधाला किती दर लागतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि आता हे दोन अं, गाई ओढलेले आहेत. काय सांगितलं यांचं?
तिचं एक वीस, एक पंधरा.
एक पंधरा, एक वीस, म्हणजे लाखाच्या वरच्या किमती सांगितलेल्या आहेत. सध्या ही व्यापाऱ्याचीच दावण आहे, व्यापाऱ्याकडूनच खरेदी करायला चाललंय, पण लाख लाख अं, दर लागायला लागलाय. अं, भाव वाढल्यामुळं पेटीच्या आतमध्ये जनावर मिळणं मुश्किल झालेलं आहे बाजारामध्ये. बघून पारखून आता हे समोर तुम्हाला दिसते अण्णा ढाणे वस्ताद यांची दावण आहे. तत्पूर्वी आपण थोड्या शेतकऱ्यांच्या पण गाई कवर करणार आहे. तर अ, तुम्हाला नुसती झलक दाखवतो. अ, जसं बारामतीचं प्युअर शं चोवीस कॅरेट सोनं असतं, तसं इथं तुम्हाला शास्त्र बघा, कासाचं ठेवण बघा, चारी सडाची अशा या टॉपच्या गाय असतात. अ, व्यापाऱ्याच्या ह्याच्यासाठी दाखवतो की तुम्हाला अ, खात्रीशीर चांगला माल घ्यायचा असेल, हे बघू शकता ऑर्डर क्वालिटी आणि देखणं व्यवस्थित तुम्हाला इथं मिळतंय. अदरवाईज शेतकऱ्याच्या आहेत, शेतकऱ्याच्या आता आपण कव्हर करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी एक अ, शेतकऱ्याची गिर गाय आली बघा बाजारामध्ये. समोर बघताय तुम्ही, गिर क्रॉस आहे आणि तिला बछडी झालेली आहे. तर बछडी एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. आपल्या सुंदरीलाही मागं टाकलं अशी बछडी आहे. कुठल्या गावाची दादा?
सोलापूर.
सोलापूरवरून आलेत दादा. किती वेळ त्याची गाय?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे बघा. दूध काढू देते.
काढू दे.
आत
आता सध्याला तिने साडेपाच महिन्याची गाभणी आहे आणि साडेबारा लिटर दूध आहे तिला.
बर. साडेबारा लिटर दूध आहे, साडेपाच महिन्याची गाभण चेक करून.
अं, चार चार महिन्यात चार चार अं, ते आणि सात आठ महिन्याचं वासरू आहे.
आठ महिन्याचं वासरू आहे बघा. वासरू मग इंजेक्शन कुठलं भरलं होतं याला?
अं, आपण हिला जर हां, जर्सी म्हणजे जे गिर क्रॉस असते ना मिक्सर, ते भरलं होतं आपण गिर क्रॉस.
गिरच भरलं. हा हा. तर आई बघा कशी आहे आणि वासरू. आता तुम्ही इथपर्यंत येईपर्यंत वासराला किती जणांनी मागितलं?
मग रस्त्यात बा चार पाच जणांनी मागितले.
पाच जणांनी. आत्ताच गाई आणून बांधली बघा. गाईपेक्षा वासराला जास्त मागणी आहे. आज तुम्ही विकणार आहे, जर किंमत व्यवस्थित नाही आली तर परत नेणार आहे?
हां, परत नेणार.
नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याण्णव झिरो चार वीस.
ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याण्णव झिरो चार वीस. ज्या लवकरात लवकर कॉल करा कोणाला पाहिजे असेल. दादा, किंमत काय सांगितली?
आपण गाई वासराचे पासष्ट हजार सांगितले.
पासष्ट हजार किंमत सांगितली बघा. अजून फोन केल्या व्यवहाराला कमी जास्त होईल, पण सांगताना व्यवस्थित.
कमी जास्त होईल.
अं, शेतकऱ्याच्या घरची आहे आणि मेन आपल्याला वासरू आवडलेला आहे. वासरू तर एकच नंबर आहे बघा, किती भारी सांभाळले. आणि किती दूध पाजले निम?
नाही, आता आम्ही गाईला बघा की पंधरा पंधरा लिटर दूध काढले हळदीला तेव्हा.
हा.
हां, ह्याला आम्ही दोन्ही टायमाला एक पाच सहा पाच सहा लिटर दूध पाजले.
पाच ते सहा लिटर दूध पाजले. गाई चांगले आहे, नंबर दिलेला आहे मालकाचा. सोलापूरची गाई आहे. जर कोणाला आसपास घ्यायची असेल, दूध खायला चांगलं असतं गिर गायचं, घेऊ शकता. कॉल करा आणि शेतकऱ्याला सपोर्ट करा. आता ही कालवड्यांची दावण आहे बघा. पाच दहा हजारापासून तुम्हाला इथं कालवडी मिळते त्या. आता आपण अजून थोड्या शेतकऱ्याची गाय बघू कशा आहेत काय. इथं बांधली बघा. किती वेळ त्याची मामा?
तिसरा आहे.
तिसरा आहे. आयुष बघा कास बघा कसे लागले. मोठ्या कासाची गाय आहे, तिसऱ्यांदा आहे. आणि ही एक दुसरे ही पहिल्यांदाच दुसऱ्यांदा साधा ते. त्याचं काय सांगितलं?
एक पाच.
एक पाच. आणि हे एक पाच एक पाच.
एक पाच.
बस सरास दर वाढल्यापासून रेंज लाखाच्या आसपास राहिली बाजाराची.
हां, राहिले. हां, अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव झिरो एक.
नंबर सांगा तुमचा. अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव झिरो एक. तर दोन्ही तुम्हाला दाखवले, एक सायदाती एक जुळलेली आहे, मोठ्या कासाच्या मापाच्या आहेत. ही पण तुमचीच आहे.
हो, आपले
ह्याचं काय सांगितलं?
तिथे सांगते ऐंशी.
ऐंशी हजार. अजून टाईम आहे हिला.
टायम आहे.
त्याच्यामुळे ऐंशी. तर तुम्हाला गाय बघून आता या बांड्या बुंड्या आहेत, कलर पॅचला चांगल्या आहेत. ती शिंगट्या म्हणून दहा हजार सूट. बघू इथं वासर बघू बघा आता थोड्या कालवडींचा पण बाजार बघू कसा आहे. जर्शी क्रॉस आहे बघा ही, जर्शी ब्रीड मधनं. पार्टी आहे का? काय सांगितलं? सांगायला पस्तीस. दूध पाच पाच लिटर दूध आहे.
दूध पाच पाच.
पार्टी गाय आहे, गाभण नाही. तर बघू शकता चमक बिमक एक नंबर आहे बघा. कासाला सडाला एकदम निर्मळ. पार्ट्या गाय विशेषतः भाकड गाय आपल्याला मागतात. पस्तीस हजार सांगितले, कमी जास्त होईल. आणि ही गाय उद्या व्यायला झाली तर हिची किंमत वेगळी होती बाजारामध्ये. आणि एकदम व्यवस्थित किमती यांच्या असते त्या. ते पण अं, यांच्याच दावणीतलं.
ते पण आहे.
त्याचं काय सांगितलं?
त्याचं पस्तीस.
पस्तीस. हे
त्याचं पंचेचाळीस येलेलं आहे खाली खोंड आहे.
खाली खोंड आहे बघा, येलेली पंचेचाळीस हजाराला फक्त आपल्याला मिळते. भाऊवाडीमध्ये एवढ्या रिजनेबल रेटमध्ये गाय कुठंच मिळत नाही त्या. कालवडी, भाकड गाय आणि येलेल्या गाय इथं असतात मोडणीमध्ये. नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. कालवड आज किती आणलं? कालवड कितीला?
कालवड एकच आहे तेवढं. ते सांगा पंधरा.
सांगायला पंधरा. बघा कालवड पण सांगायला पंधरा आहे. पंचेचाळीसला ही तुम्हाला गाय मिळून जाईल. वेलेली गाय आहे ताजी. आणि भाकड गाय पस्तीस पस्तीस सांगतात, पण तुम्हाला पाहिजे अशा रेटमध्ये मिळून जाते. एकदा नक्की कॉल करून बघा. जे कोण मोडनिंबच्या आसपास असतील त्यांनी शक्यतो कॉल करा. लय लांबच्यानी येणं होत नाही.
आणि कॉल करतात. बघा, एकच नंबर. चारही सड समान आहेत. पस पस्तीस हजार किंमत सांगितली. दोन टायमाचं दहा लिटर दूध आहे. आणि गाई काय अशी वांगाळ नाही, चमक बिमक जोरात आहे. बांडी बुंडी कलर पॅचला चांगली गाय आहे. दाताला दाताला कडदात जुळले जुळत आलेले आहे बघा.
करतात जुळले.
ऐक.
आणि हे पण चांगले आहे बघा. नाहीतर लाखाच्या <clears throat> दरामध्ये व्यवस्थित किमती एवढं कोण सांगत नाही.